भरग्या नो तुम्ही कार्यावळीन तुमका यवकार भरग्यां न तुम्ही कार्यावळीन येवकार आयज जाणून घेऊया शेड्ड्यांविषयी ताका इंग्लिशीन लिजर्ट म्हणटा शेड्ड्याच्या शेकड्यांनी स हजारा वयर प्रकार असत अंटार्क्टिका सोडून सगल्याक ते आसात गार मॉनिटर लिजर्ट हे त्यांच्यात वंशातले हे सगळे सरपटपी प्राण्यांमध्ये येतात चढसे शे शेड्डे चार पायाचे तर काही दोन पायांचे थोड्यांक एकू पाय नसतात त्यांना लोक सोरप समजतात पण ते शेड्डे आमच्या गोयात शिल्ली नावाचा प्रकार असतो तो कायसो असोच पण ताका लहान पाय असतात थोड्यांक शिंगा आणि पाखां असतात चमेलियात शेड्ड्या खिणा भितर रंग बदलपाची कला अस शेड्डो आपलो दोळो तीनशे साठ अंशांत घुंवडावपाक शकता भरग्यां शेड्ड्याचे दोळे खूप चिष्ण असतात ते पांच ते दहा मिटर अंतरा वयले ल्हान किडे पासून पळोवपाक शकतात शेड्ड्याच्या कातीचेर एक थर असत वेगवेगळे रंग असतात गोवा गोवानाईन क्रिस्टल्स आशिल्ले पेशे असतात तांचो जागो बदलपाचे तांक शेड्ड्याक असतात देखून तो रंग बदलता दुस्मानान आपल्याक पळोवचो न्हय हे हें करता भरगे चडशे शेड्डे हे मांसाहार ते मांस किडे खातात थोडे फळां वनस्पती खावन जगतात हातूंत इक्वना एगमेना या शेड्ड्यांचो आसपाव आसा शेड्ड्यांची जीभ लांब सेकंदा भितर ते लांब करून ते भक्ष ओडून घेतात कीटक त्यांचे जिबेक दसतात आणि अशे तरेन शेड्डे आपली शिकार शेड्ड्यांची लांब काही सेंटीमीटर ते काही मिटरा मेरन चडशे शेड्डे तात्या घालतात पण थोडे पिलांक जल्म देतात ती धा महिन्या भितर वडली जातात शेड्डे आवाज करिनात मात मॉनिटर लिजड आवाज करतात त्याचे लाळेतू वीक असतात तो लहान हरणांपासून खाता भरगे थोडे शेड्डे झाडाचेरूच रावतात तर थोडे जमनीर लहान रोपांचे रेवटात शेतात बागेत ते मेळटात शेड्डे धा ते बारा वर्सां मेरेन जगपाक शकता कोमोडो ड्रॅगन व चाळीस वर्सां मेरेन जगता इग्वान वीस वर्सां शेड्ड्यांचे शेपडे शक्त आसता वडले ड्रॅगन शेड्डे तीन सप्तकांत काहीच खायनासतना जगपाक शकतात गेको व शेड्डो एक म्हयनो रावपाक शकता चडशे शेड्डे शेपडे उदक आणि चरबी साठवतात लागून उपाशी रावल्यार त्यांचे कांयच परिणाम जायना शेड्डो आपली शेपडी तोडपाक शकता मागीर एका म्हयन्या भितर ताका दुसरी शेपडी येतात पालींचे बाबतीत हे तुम्ही पळलाच आसतलें शेड्ड्याच्या आगाचे तापमान वातावरणा प्रमाण बदलत रावता देखून ताजे उष्ण थंडेचा वडस परिणाम जायना तर भुगे असो हो छेड्डो आदल्या तेपार गोय खूप शेड्डे दिसताले दुर्गा वयल्यान ते धावताले मला आता चुकूनच ते, ते, ते दिसतात गाराय कमी झाल्यात त्यांना भुरग्यानो नो शेड्डो दिसल्या मारू नका बरं तर मेळचे फुडले फावट तो मेरेन खेळा वाचप अभ्यास करात